इकडं एक क्लास वन अधिकारी मुलगा आलेला आहे. काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर वैभव बालासाहेब राडकर. मी राहणार दत्तनगर, नोबल कॉलेज रोड, बीड येथील आहे. मी पशुधन विकास अधिकारी म्हणून गेवराई येथे कार्यरत आहे.
हं. आणि शिक्षण?
माझा एम व्ही एस सी झालेलं आहे माझं.
हं.
दोन वर्षापूर्वी माझा घटस्फोट झालेला आहे. मी आत्ता वापस एकदा लग्न करण्यासाठी प्रथम वधू पाहत आहे.
हं, हं. शेती किती आहे तुम्हाला?
अ, मूळ गाव आमचं गाडे पिंपळगाव परळी येथे आहे. आम्हाला दहा एकर शेती आहे. बीडला माझं स्वतःचं घर आणि दोन प्लॉट आहेत.
बरं, भाऊ बहीण किती तुम्ही?
मी एकटा आहे आणि मला तीन बहिणी आहेत. तिघींचे लग्न झालेले आहे.
बरं, आई वडील?
अ, वडील माझे डेथ झालेली आहे. मला आई आहे फक्त.
आई आहे. बरं बरं. काय अपेक्षा आहे तुमची? आईच ना?
हो.
काय अपेक्षा कशी पाहिजे सुनबाई तुम्हाला?
आता माझ्या मुलांनी तर सांगितलं ना सर सगळं.
हां.
हां.
तर तुमची काय अपेक्षा आहे समजून घेणारी?
तशी पाहिजे मग. हां, घरात समजून घेणारी पाहिजे आपल्याला.
हां, हां.
घर प्रपंच बघणारी पाहिजे. घर सांभाळणारी असावा, जीव लावणारी असावा घराला.
हां. हां, घरात काय तुम्ही दोघांचे आहे आता.
हां, आम्ही दोघं आहेत. माझ्या मुली येतात जाणार, ते तेवढं काळजी घ्यायची, बाकी काय.
हां. हां, आलं तेवढं दोन दिवस, चार दिवस, बाकी काय राहतं?
हा, बाकी काय ते नाही नाही, तुम्हाला तुम्ही पाहून आलात.
कोण कोणाच्या घरी राहत नाही. हां? हो, तुमच्या मुलीच्या घरी मी गेलेलो आहे ना.
हां.
हे <clears throat> क्लास वन अधिकारी मुलगा आहे. यांची बहीण पुण्यामध्ये अ, बावधन येथे अस राहते. मी त्यांच्या घरी चहा पोहे खाऊन आलेलो आहे. अ, मलाही वाटतं यांना चांगली मुलगी भेटावी. त्यांची इच्छा नव्हती यूट्यूबला, इन्स्टाला व्हिडिओ द्यायची, पण आता कलियुगाप्रमाणे आपल्याला थोडंसं परिवर्तन करणंसुद्धा गरजेचं आहे. तर त्यांना समजून सांगितलं, तुम्हाला तुम्ही घटस्फोटित आहे, तुम्हाला जर प्रथम वधू पाहिजे तर तुम्हाला व्हिडिओ द्यावा लागतो. याकरता का ज्या मुली प्रथम वधूंना जर अ, एखादा क्लास वन अधिकारी मुलगा भेटला, दहा एकर जमीन, दोन प्लाट, त्याचं स्वतःचं घर, आज जबाबदारी कुठलीच नाही, फक्त आई, एक आई सांभाळायची. सांभाळायचं काय, आई अजून त्यांनाच सांभाळीन, आई सगळं करायजोगी आई आहे. फक्त काय आहे, प्रेम द्यायचं. असा प्रेम देणारी एखादी मुलगी जर त्यांना भेटली, त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आईचा स्वभाव खूप चांगला आहे, बहिणीचा तर आईपेक्षाही दुप्पट चांगला आहे. फार म्हणजे जीव लावणाऱ्या बहिणी आहे, कारण मी त्यांच्या घरी गेलेलो आहे. आणि कुठला असं मुलीला बंधन राहणार नाही, आ, हे करू नको, ते करू नको, अशा सगळ्या त्यांच्या मी अपेक्षा बघितल्या. फक्त एक आहे का घर परिवाराला धरून तिला जर नोकरी करायची असली तर करू देणार का?
गृहिणी आहे.
गृहिणीच का? आणि त्यांना नोकरी करणारी नको आहे, फक्त एक गृहिणी म्हणून राहिली पाहिजे. आणि घराची घरात तिला काही करायचं असलं तर काही हरकत नाही. समजा एखादीला ब्युटी पार्लर असं काही वाटलं तर तसं नाही आवडत तुम्हाला?
पार्लर नाही
नाही नाही बाकी काही नाही.
बस.
अ, तुम- अजून तुमची काही अपेक्षा?
एवढंच आहे की बाबा हा प्रथम वधू गृहिणी म्हणून तिनं घर सांभाळणारी मुलगी असावी.
हां, प्रथम वधू असावी.
हां.
चालेल. तुमची ही माहिती यूट्यूबला, इन्स्टाला ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते माझ्याशी संपर्क करतील आणि तुमचा फोटो बायोडाटा मग मी त्यांना शेअर करेल आणि पुढं आपण वाटचाल करू. तुमचा खरंच स्वभाव चांगला आहे, आईचा चांगला आहे. फक्त आता काय आहे, प्रथम वधू अ, आणि आपल्या परिसरातली पाहिजे, कुठेतरी नात्याचा पदर मिळाला पाहिजे. हां, तर ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे, पुण्याला बावधन येथे चांदणी चौकाजवळ आहे. तिथं जरी मुलाच्या बहिणीला कोणाला भेटायचं असेल तर मुलाची बहीणसुद्धा बावधन येथे राहते. व उच्च शिक्षित आणि समजदार असा त्यांचा परिवार आहे. कारण मी त्यांना सर्वांना जवळजवळ ओळखतो. दोनदा तीनदा आईची भेटगाठ झाली, बहिणीची भेटगाठ झाली. चांगला परिवार आहे म्हणून मी थोडीशी गॅरंटी घेतो. आणि तरी की पालकांनी खात्री करा, शहानिशा करा, मग निर्णय घ्यावा.